विचारा मला, चला की मग.
हा बरं, इकडे लक्ष द्या. आता आपण पाहिलं ना खाली एक तळ, त्या तलावाचं नाव आहे गंगासागर तलाव. महाराजांचा राज्याभिषेक हा पंडितवान गागाभट्टांनी केला होता. हे गागाभट्ट काशीवरून आले होते. मग काशीवरून येत असताना त्यांनी 7 नद्यांचं पाणी आणलं. 7 नद्यांचं पाणी महाराजांना पियाला दिलं, अभिषेक घातलं आणि उर्वरित पाणी या तलावात सोडलं. म्हणून याचं नाव आहे गंगासागर. आताचे कवी प्रतीक घाणेकर काय म्हणतात की गंगा यमुना नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आंधले सप्त समुद्राचे पाणी, जल हे झालं ते तीर्थांचं घर, नाव तयाचं गंगासागर. ते गंगासागर तलाव काठापासून खाली 35 फूट खाली खोल आहे. रायगडावर एक नाही दोन नाही अशी 11 तलाव आहेत गडावरती, 84 पाण्याच्या टाक्या आहेत गडावरती. तलाव उकरल्या, टाक्या उकरल्या, मिळणारा दगड होता त्यापासून हे बांधकाम झालं. तिथे खड्डा झाला, भिंत अडवली, पाण्याचा साठा केला. एक तीर में दोन निशाण. बघा, आज म्हटलं जातं की गडावरती आज आमचं जे खाली गाव आहे ना, आता पावसाचं पाणी म्हणून आमची मजा चाललेली आहे. आताच्या प्रशासनात आम्हाला इथून पुढे जानेवारी निघाला, डिसेंबरच्या टायमाला आम्हाला टँकरनी पाणी विकत घ्यावं लागतं. आणि 400 वर्षाच्या रायगडावरती लाखोनी शिवभक्त येतात, पण कधी पाण्याचा साठा संपला नाही. कारण महाराजांची दूरदृष्टी अशी होती, एक वर्षाचा नाही 2 वर्षाचा जरी दुष्काळ लाभला तर रायगडाचं पाणी कधी संपणार नाही. एवढं पाणी गडावरती आजही उपलब्ध आहे. आता समोर या वास्तू दिसतात बघा, या आहे विजय स्तंभ. जे रोपवेने आले ना सकाळी, ते किल्ल्याच्या मागच्या बाजूने आले. ही किल्ल्याची समोरची बाजू, फ्रंट साईड आहे. विजय स्तंभाचं कारण हे 7 मजली होते. 7व्या मजल्यावर राजाने कुठल्या गडावर विजय मिळवला, विजय प्राप्त झाला की 7व्या मजल्यावर भगवा ध्वज फडकायचा, जेणेकरून इथून 8 गड किल्ल्याने 96 गावं दिसतात. 8 गड किल्ल्याने 96 गावांना इशारा दिला जायचा की आणखी एक किल्ला स्वराज्यात आलेला आहे. आता इंडिया मॅच जिंकली का आपल्याला टीव्हीवरती समजतं, पण महाराजांनी किल्ला जिंकला का कसं समजायचं, तर इथं भगवा ध्वज फडकायचा. आता आपण ज्या दरवाजातून किल्ल्यामध्ये प्रवेश करणार आहोत तो आहे पालखी दरवाजा. तुमचा प्रवेश झाला महादरवाजामधून, तो किल्ल्याचा मेन दरवाजा. आता बाले किल्ला, आता मग बाले किल्ला काय असतो, तर बाले किल्ला म्हणजे गडातील सर्वात उंच ठिकाण, सर्वात महत्वाचं ठिकाण, ज्या बाले किल्ल्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे अष्टप्रधान राणीवसा, राजवाडा, राज दरबार, सभागृह, खळबतखाना, नगारखाना या महत्वपूर्ण इमारतींचा मेन दरवाजा. महाराज पायथ्यापासून पालखीने यायचे आणि महाराजांची पालखी या दरवाजातून किल्ल्याच्या बाले किल्ल्यामध्ये प्रवेश व्हायचा, म्हणून त्याला पालखी दरवाजा असा म्हटला जातो. वरती गेलो का धान्य कोठार, मंत्रिमंडळ आणि राणीचे माल तुम्हाला दाखवतो. हा पालखी महाराजांची. तेव्हा त्या पायऱ्यांची तुम्हाला हाईट उंच दिसेल.
हो.
याचं वरून असं की तेव्हाची देहबोली 7-7.5 फुटाची होती, त्यांच्यासाठी ह्या नॉर्मल पायऱ्या.
नॉर्मल.
बरोबर आहे.
उंच.